महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र फाउंडेशन पुणे विविध क्षेत्रातील राज्यस्तरीय महाराष्ट्र योद्धा पुरस्कार दोन हजार पंचवीस आदर्श वितरण सोहळा. पत्रकार दर्पण रत्न पुरस्कार धनगर शक्तीचे उपसंपादक, क्राईम डायरी न्यूज चॅनलचे उपसंपादक, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे प्रतिनिधी आप्पासाहेब मोहन तांबे, फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांना राज्यस्तरीय पत्रकार दर्पण रत्न पुरस्कार देण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे व इतर क्षेत्रातील अधिकारी माननीय श्री जयसिंग तात्या शेंडगे, ज्येष्ठ नेते तथा अध्यक्ष, धनगर साहित्य परिषद महाराष्ट्र, माननीय श्री बाळासाहेब किसवे, व्ही जे एन टी प्रदेशाध्यक्ष, शिवसेना तथा शेळी मेंढी विकास महामंडळ राज्यमंत्री मदनजी रेनगडी, शिवसेना जिल्हा प्रमुख, इतर जिल्ह्यातील S P, D Y S P, इतर क्षेत्रातील अधिकारी यावेळी हजर होते.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.